महाराष्ट्र माझा हृदयात महाराष्ट्र नजरेत कोकण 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 आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल सातेरी देवीची चरणी लीन झालाय दुसऱ्यांदा तुम्हाला संधी मिळाली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून आणि आज मी खास आ, सातेरी चरणी लीन झालाय काय मागणी आहे आई सातेरीच्या आशीर्वादाने आज परत एकदा महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रवासियांची सेवा करायची संधी मला प्राप्त झाली आहे दरवर्षी या मातीतले असल्यामुळे आणि याच आमच्या जिल्ह्यातले असल्यामुळे सावंतवाडी वेंगुर्ल्याचे असल्यामुळे आम्ही सातत्याने इकडे दरवर्षी जत्रेसाठी येतोच परंतु यंदा त्रिपुरारी पौर्णिमेला पंधरा नोव्हेंबरला जत्रा होती आणि निवडणूक असल्यामुळे मला तेव्हा येता आलं नव्हतं आणि त्यापूर्वी येऊन गेलेलो आणि देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी व आमच्या ग्रामस्थांना सर्वांना आ त्यांचे आभार मानण्यासाठी आज त्यांच्या आशीर्वादातून देवीच्या आशीर्वादातून महाराष्ट्र विधानसभेतील सर्वोच्च पद हे सिंधुदुर्गवासियाला सिंधुदुर्गाच्या पुत्राला मिळालेलं आहे आणि महाराष्ट्राची सेवा करायची संधी मिळाली आहे त्यामुळे आईचे आभार मानून आईचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज मातोंडला आलो आहे आणि या सिंधुदुर्गात जी कामं करायची आहेत आज ही संधी प्राप्त झाल्यानंतर आपल्या जिल्ह्यासाठी इकडचे रखडलेले रस्त्यांची कामं असतील अथवा इकडे देवस्थानांची जी विषय असतील प्रलंबित विषय असतील हे सगळे विषय सोडवण्याची गरज आहे त्याचप्रमाणे इकडे नोकरीधंदा ह्याला वाव देण्यासाठी अधिक इको फ्रेंडली असे उपक्रम इकडे राबवणं आवश्यक आहे इकडे टुरिझमला वाव देणं आवश्यक आहे इकडे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री आणणं आवश्यक आहे आणि या कोकणाचं नैसर्गिक सौंदर्य न घालवता इकडे शाश्वत विकास करणं हे आमच्या विचाराधीन आहे त्यामुळे ह्यापुढेही मी कोकणात अधिक येणार आहे आणि कोकणातला अधिक संधी कशी मिळेल या संदर्भात पुढचं कार्य करणार आहे महत्त्वाचा म्हणजे आरोग्याचा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर आरोग्य यंत्रण तेवढी सक्षम नाही आहे तर त्याबाबत आणि पर्यटन वाढण्यासाठी काय होईल पर्यटन इकडे वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न सातत्याने होता आणि राहणार आहे आता इकडे आपल्याला माहिती आहे चिपीला पण एअरपोर्ट झालेला आहे मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट आमच्या वेंगुर्लं सावंतवाडीपासून जेमतेम अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि त्यामुळे आता इंटरनॅशनल टुरिझम या जिल्ह्यात कसं आणता येईल या संदर्भात आम्ही काम करत आहोत सर चिपीचं विमानतळ आहे त्या तर त्यामध्ये फक्त मुंबईच्या ज्या सेवा होत्या त्या सर्व बंद झाल्या आहेत फक्त केवळ पुणा सेवा सुरू आहे तर ही पुरवत होण्यासाठी काय प्रयत्न होईल का मी या संदर्भात गेल्या अधिवेशनात पण मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केलेली आहे आणि मी अशी विनंती केलेली आहे की जेवढे छोटे विमानतळ राज्य शासनाने उभारलेले आहेत त्या सगळ्या ठिकाणी मुंबईवरनं जी राज्याची आर् राजधानी आहे आणि देशाची आर्थिक राजधानी आहे तिकडनं या छोट्या विमानतळावरती कंपल्सरी फ्लाईट्स ऑपरेटर्सनी ऑपरेट करणं आवश्यक असल्यामुळे त्या संदर्भातले नियम बनव बनवण्यात यावे सर आता बजेट अधिवेशन आहे तर अनेक वर्षाची मागणी आहे की पुन्हा एकदा पेन्शन योजना सुरू करावी केंद्राने सहावा वेतन आयोग दिला आहे तर काय वाटतं की यावेळी ह्यावेळी होईल का ज्या ज्या गोष्टी राज्यासाठी आणि राज्याच्या जनतेसाठी आवश्यक है, साथी राज्या आहे त्यांच्या विकासासाठी त्यांच्या पुढे जाण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी विधिमंडळातनं आम्ही प्राप्त करण्याचा पूर्ण प्रयत्न करू कोकणला प यावेळी ब बजेटमध्ये मोठी संधी मिळेल का कोकणासाठी यंदा राज्याचं फार गांभीर्याने लक्ष आहे राज्य शासनाचं आणि कोकणाला वाव दिला तर राज्याचं पण इकॉनॉमिक पॅटर्न हे फार पुढे जाऊ शकेल असा सगळ्यांनाच विश्वास आहे त्यामुळे कोकणाला यंदा चांगला न्याय मिळेल असा माझा पण विश्वास आहे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल